काय मग मसाल्याची तयारी सुरू झाली की नाही? अहो, मार्च एप्रिल महिना सुरू झाला की आपण वर्षभराच्या साठवणीच्या मसाल्याच्या तयारीला लागतो, कारण ह्या दिवसामध्ये उन्हामध्ये मस्त मिरची कुरकुरीत सुकलेली असते आणि मग साठवणीचा आपला मसाला जो आहे ना तो खूप छान तयार होतो, नाही का? तर मागच्या वर्षी मी तुमच्यासोबत दोन किलोच्या मालवणी मसाल्याची रेसिपी शेअर केली होती आणि आता आपण यावर्षी पाच किलोचा मालवणी मसाला कसा बनवायचा ते बघूया. हा मसाला बनवलेला आहे थोरात मसाले लालबाग यांच्याकडे. गेली पंधरा वर्ष मी हा मसाला यांच्याकडे बनवते. यांच्या मसाल्यामध्ये मसाला बनवण्याच्या पद्धतीमध्ये कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज नसतं. उत्तम क्वालिटीचे मसाले वापरतात. शिवाय अगदी वर्षभर जरी मसाला राहिला ना तरी ह्याचा रंग जराही फिका पडत नाही आणि चवीमध्ये अजिबात याची कमतरता होत नाही. त्यामुळे चवीला अप्रतिम राहतो हा. वर्षभर काय दोन वर्ष जरी तुम्ही हा मसाला ठेवलात ना तरी याची चव बदलत नाही. यांची खासियतच तशी आहे, कारण यांचे मसाले जे आहेत ना ते उत्तम प्रकारचे असतात आणि त्यामुळे याची चव बदलत नाही, तसं रंगही बदलत नाही. तर थोरात मसाले यांच्याकडे तुम्हाला कुठलीही गैरसोय होणार नाही, कारण इथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे मसाले मिळतात. गोडा मसाला, कांदा लसूण मसाला, काळा मसाला, घाटी मसाला, गरम मसाला. शिवाय यांच्याकडे मस्त इतर पदार्थसुद्धा असतात, जसे की लोणचं, पापड, कुरडया, खोबरं आणि मसाल्यांची उत्तम क्वालिटी असते. तर बघून घेऊया आपण थोरात मसाले यांच्याकडे हा जो मी मसाला बनवलेला आहे तो कशा पद्धतीचा बनवलेला आहे. उत्तम क्वालिटी आणि चांगली सेवा यांचं खरंच स्तोत्र म्हणजेच थोरात मसाले. आता या मसाल्याच्या रंगावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल की या मसाल्याची चव आणि रंग किती अप्रतिम आहे ते. सत्तर वर्ष वडिलोपार्जित असलेला हा व्यवसाय आज एका उच्च शिखराला जाऊन पोहोचलेला आहे. मी इथे गेले पंधरा ते सोळा वर्ष यांच्याकडे मसाला बनवते. मिरच्या अशा रखरखीत उन्हात ठेवल्या जातात, त्यामुळे त्या वरचेवर आपणच सुकत जातात आणि मस्त कुरकुरीत होतात. आणि मग अशा छान कुरकुरीत सुकलेल्या मिरचीचा मसाला वर्ष काय दोन वर्षसुद्धा चांगला राहतो. हे आहेत मिलिंद दादा, नेहमी हसतमुखाने स्वागत करतात आणि आपल्याला मसाल्याची यादी बनवायला सुद्धा मदत करतात. जर तुम्हाला प्रमाण माहीत नसेल मसाल्याचं तरीसुद्धा काही काळजी करायची गरज नसते. यांच्या डिजिटल मशीनमध्ये आपल्याला ते अगदी अचूक प्रमाण करून देतात. शिवाय आपल्याला मिलिंद दादा स्वतःच प्रत्येक मसाल्याची मिरचीची ओळख करून देतात आणि त्यानंतर आपल्याला कोणत्या प्रकारची मिरची घ्यायची आहे हे सुद्धा सांगतात. हे धणे बघा किती उत्तम क्वालिटीचे आहेत, जराही घाण कचरा नाही. शिवाय तुम्हाला हळकुंडाचे दोन प्रकार दिसतात. हे सैलम हळद आहे. आणि आपल्या सगळ्या मसाल्याची ओळख करून झाल्यानंतर आपली यादी तयार झालेली आहे. त्या यादीप्रमाणे हे सामान काढायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. बघा, हळकुंड घेतलेली आहे दोनशे ग्रॅम, त्यानंतर धणे साडेसातशे ग्रॅम घेतले. आता ही सुंठ बघा, सुंठीला नेहमी कुठे ना कुठे पावडर असते, पण इथे अजिबात पावडर स्वरूपात सुंठ नाही.
आणि त्यानंतर हिंगखडासुद्धा स्वच्छ आहे. तीस ग्रॅम हिंगखडा घेतलेला आहे. वीस ग्रॅम आपण इथे जायफळ घेतलेलं आहे. जायफळ पण अगदी उत्तम क्वालिटीचं आहे. त्यानंतर मिरी घेतलेली आहे तीनशे ग्रॅम. तुम्हाला इथे प्रमाण मी वजन काट्यासहित दाखवते आहे. जिरं घेतलेलं आहे बघा दोनशे ग्रॅम. त्यानंतर तीनशे ग्रॅम बडीशेप घेतलेली आहे. बडीशेपसुद्धा मस्त हिरवीगार अगदी फ्रेश आहे. त्यानंतर घेतलेला आहे खसखस. तर खसखस दोनशे ग्रॅम घेतलेला आहे. लवंग घेतलेले आहे चाळीस ग्रॅम. अगदी मस्त उत्तम क्वालिटीचे मसाले आहेत. आणि दालचिनी घेतलेली आहे चाळीस ग्रॅम. मग आलेली आहे मसाला वेलची, ही सुद्धा चाळीस ग्रॅम घेतलेली आहे. सगळं तुम्हाला वजन काट्यावर प्रमाण दिसेल. आता ही हिरवी वेलची घेतलेली आहे वीस ग्रॅम घेतलेली आहे. मग घेतलेला आहे नाकेश्वर वीस ग्रॅम आणि हे आहे त्रिफळा वीस ग्रॅम. त्यानंतर घेतलेला आहे शहाजिरं चाळीस ग्रॅम. आणि मग आपल्या ह्या दोन मैत्रिणी आहेत, जायपत्री, मायपत्री, यांना बहीण किंवा मैत्रिणी म्हटलं तरी चालेल. नंतर चक्रीफूल चाळीस ग्रॅम, अगदी सफेद तीळसुद्धा दोनशे ग्रॅम घेतलेले आहेत. दीडशे ग्रॅम मोहरी, त्यातच शंभर ग्रॅम मेथी घालायची आहे. त्यामुळे मसाले बघा कसे अगदी निवडून निवडून घेतलेले आहेत आणि प्रत्येक मसाला जो आहे तो आपल्या साठवणीच्या मसाल्यात येणार आहे. दगडफूल वीस ग्रॅम घेतलेला आहे. मग तेजपत्ता चाळीस ग्रॅम घेतलेला आहे. अहो कसुरी मेथीसुद्धा मसाल्यामध्ये वापरतात, वीस ग्रॅम कसुरी मेथी. आणि एवढंच काय तर इथे गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा मसाल्यामध्ये घातल्या जातात. त्यामुळे तुम्ही मसाल्याची चव तर एकदम अप्रतिमच आहे हे मानूनच चला. सगळा मसाला घेऊन झालेला आहे, गरम मसाला. आता मिरच्यासुद्धा त्याने घेतलेल्या आहेत बघा, लाल सुक्या मिरच्या, लवंगी, बेडगी आणि काश्मीरी अशा तीन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आता इथे मिरचीचं प्रमाण सांगते मी. तर मिरचीमध्ये लवंगी मिरची घेतलेली आहे एक किलो, त्यानंतर बेडगी मिरची घेतलेली आहे दीड किलो आणि काश्मीरी मिरची घेतलेली आहे पाचशे ग्रॅम. असे तीन किलो हे मिरचीचं प्रमाण आहे. आता भाजणी कशी करतात ते बघूया. तर त्यांनी सुरुवातीला सुंठ, हळकुंड आणि जायफळ हे जाडे मसाले असतात म्हणून थोडंसं तेल घातलं आणि हे मसाले जे आहेत ते छान असे खमंग भाजून घेतले. आणि त्यानंतर उरलेला सगळा गरम मसाला जो आहे तो एकत्र घातला आणि पटापट हा मसाला जो आहे तो परतवून घेतला. यांची कढई मोठी असते त्यामुळे सरसकट हा मसाला एकत्र भाजला जातो. गरम मसाला भाजून झाल्यानंतर त्यांनी मिरची मिठासहित त्यामध्ये ओतलेली आहे आणि थोडंसं तेल ॲड करून आता ही मिरचीसुद्धा बघा या गरम मसाल्यामध्ये व्यवस्थित भाजून घेणार आहेत. मिरची छान कुरकुरीत सुकलेली असल्यामुळे ती भाजायला पण वेळ लागत नाही. यात थोडंसं तेल घातलं आणि या मोठ्या कढईत त्यांनी मिरची भाजायला घेतली. आता इथे तर बाबा माझी हिंमत नाही उभं राहायची, कारण एवढा शिंका आणि एवढा खोकला येतो ना, या दादांना तर मला वाटतं ह्या मिरचीचा काही फरकच पडत नसेल. चला, ते मिरची भाजत आहेत तोपर्यंत आपण डंकावर फेरफटका मारूया. इथे डंक बघा काय स्वच्छ आहेत, प्रत्येकजण आपलं आपलं काम करत आहे. तर डंकांची ते अगदी वेळोवेळी स्वच्छता करतात. आणि माझ्या एक लक्षात आलेलं आहे की यांच्याकडे गेल्या वर्षी सहा डंक होते आणि यावर्षी त्यांनी एक नवीन डंक विकत घेतलेला आहे. तर याबाबत मी मिलिंद दादासोबत बोलले तर ते म्हणाले की ग्राहकाची कुठेही गैरसोय होऊ नये, कारण आता ग्राहक आपल्याकडे खूप वाढलेले आहेत, कुठेही गैरसोय होऊ नये किंवा त्यांना जास्ती वेळ थांबायला लागू नये म्हणून एक डंक त्यांनी वाढवलेला आहे. तर ही खूप छान गोष्ट आहे की तुमच्याकडे ग्राहक वाढत चाललेले आहेत. तर असेच दिवसेंदिवस ग्राहक तुमच्याकडे अजून वाढू देत. थोरात मसाल्यांची अजून एक खासियत काय माहिती आहे का? हे आपल्याला अगदी घरपोच मसाला तयार करून देतात, त्यामुळे हा नंबर सेव्ह करून ठेवा. एवढा बोलेपर्यंत माझा मसाला तयार झालेला आहे. घेतलेल्या साहित्यामध्ये साडेसहा किलोचा मसाला कुटून तयार झालेला आहे. अगदी उत्तम कॅरीबॅग ते आपल्याला देतात, त्यामुळे हा मसाला तुम्ही सहज कुठेही नेऊ शकता. यंदा जर तुम्ही मसाल्याच्या तयारीत असाल, तुम्हाला मसाला बनवायचा असेल तर तुम्ही थोरात मसाले यांच्याकडे नक्की व्हिजिट करा. मसाल्याचं प्रमाण किती असायला पाहिजे, कुठल्या क्वालिटीची मिरची घ्यायची आहे, सगळं सगळं तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल आणि अगदी तुम्हाला उत्तम प्रकारे साठवणुकीचा मसाला तयार करून दिला जाईल. त्यामुळे थोरात मसाले यांच्याकडे नक्की व्हिजिट करून बघा.
तर मग सांगितलेल्या प्रमाणामध्ये तुम्हीसुद्धा हा मालवणी मसाला तयार करून बघा. मसाल्याचं प्रमाण आणि मसाल्याची टेस्ट कशी झालेली आहे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हां, तुम्हाला अजून कोणते मसाले बघायला आवडतील हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे तो व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करेन. तर रेसिपी संपूर्ण बघितला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. अजून आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि हा मसाल्याचा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा खूप शेअर करा. भेटू आपण नवीन रेसिपीसहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.